नमस्कार, स्वागत आहे तुमचं Swapnali Gejage Vlog मध्ये. तर आज आपण बनवणार आहेत खेकडा भजी. तुम्ही बरोबर म्हणसाल ही बाई एडीपिडी झाली का, खेकडा भजी ते पण वारी. तर तसं नाही, आपण कांद्याची खेकडा भजी करणार आहोत. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. आपण जिरं घेतलंय, मीठ, हळद, मिरची, कोथिंबीर आणि एकदम उभा म्हणजे कांदा बारीक करून सुट्टा सुट्टा करून घेतलाय आणि बेसन. आपण बिन पाणी टाकता आपण भजी करणार आहोत. बघा किती घट्ट आहे. आता आपण भजी सोडणार आहे. आपलं तेल तापलंय. आता आपण काढणार आहे भजी. बघा रंग कसा आलाय. असे कुरकुरीत आवाज येतो बघा. आता आपण सगळे तसेच सोडून घेऊया.
फ्लावर. तर बघा आपले खेकडा भजी तयार झालेत आणि एकदम असं कुरकुरीत झाले बघा. तर मी खाऊन दाखवते तुम्हाला. आवाज कुरकुरीत आला पाहिजे. एकदम भारी हॉटेल सारखे झालेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा खेकडा भजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.